पुण्यात नवीन असलेल्या किंवा पुण्यात पहिल्यांदाच येणाऱ्या लोकांसाठी काही महत्वाची माहिती खालील प्रमाणे. एक. तुळशीबाग म्हणजे कोणतीही बाग नसून स्त्रियांचं सगळ्यात आवडतं shopping with bargaining destination आहे. दोन. अलकाचा चौक म्हणजे तो कोणत्याही अलका नावाच्या बाईचा चौक नसून त्या चौकात अलका टॉकीज आहे म्हणून त्याला अलकाचा चौक म्हणतात. तीन. F C college road हे खूप चुकीचं आहे. एफ सी मधला सी हा कॉलेजसाठीच आहे, उगाच परत ज्यादाचं कॉलेज लावायची गरज नाही. नुसतं एफ सी रोड म्हणायचं. चार. वैशाली, वाडेश्वर, रूपाली, गुडलक, काटाकीर्रला जर का खायला जायचं असेल तर किमान दोन तास आधी जाऊन थांबणे आणि टेबल मिळालं की उगाचंच आपण खूपच मोठी मोहीम फत्ते केली आहे असं फीलिंग घ्यायचं असतं. पाच. सोन्या मारुती, पत्र्या मारुती म्हणजे काय ते मारुती सोन्याचे किंवा पत्र्याचे आहेत असं अजिबात नाही. सहा. सिंहगडावर सिंह दिसतात का? असं काही पण विचारू नये, इतिहास नीट वाचून येणे. सात. बिकानेर किंवा कोणत्या अन्य ब्रँडची बाकरवडी शोधण्याची हिम्मत इथे स्वप्नात सुद्धा करू नये. आठ. बाणेर आणि सुस रोडवरून फिरताना फुक्कट भारी फील करून घ्यायचं असतं. नऊ. म्हणजे चा काही संबंध नाही. म्हणजे सिटी प्राईड कोथरूड. आता उगाच city pride Satara road, Sinhagad रोडचे शॉर्ट फॉर्म्स करत बसू नये. आम्ही जे शॉर्ट फॉर्म्स ठरवले आहेत तेच वापरणे, जसे की एबीसी म्हणजे अप्पा बळवंत चौक. एक शून्य के पी अर्थात कोरेगाव पार्कमध्ये जर तुम्ही आउट करत असाल तर स्वतःला खूप मॉडर्न, श्रीमंत आणि हाय स्टँडर्ड समजायचं असतं. अकरा. पर्वती नावाची टेकडी आहे, तिला पार्वती असं म्हणू नये आणि हो त्या टेकडीवरून संपूर्ण पुणं दिसतं ह्या अपेक्षेने जाऊ नये. खूप पूर्वी दिसायचं, आता फक्त वरून घाणच दिसते. बारा. कॅम्प नावाचं खूप मोठं आणि प्रसिद्ध ठिकाण आहे. शाळा आणि कॉलेजमध्ये जो कॅम्प असतो त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही. मी कॅम्पमध्ये जातोय हे ऐकल्यावर उगाच बुचकळ्यात पडू नये. तेरा. आज भरतला प्रयोग आहे म्हणजे भरत नाट्य मंदिरात प्रयोग आहे, भरत नावाच्या माणसाचा काही संबंध नाही. चौदा. रिलॅक्समध्ये कधीच रिलॅक्स बसून देत नाहीत.
पंधरा. नारायण पेठ आणि सदाशिव पेठेची गुणवैशिष्ट्ये एकसारखी असली तरी there is a thin line of geographical difference between these two. Narayan Peth संपून सदाशिव पेठ कुठून सुरू होते हे पक्क्या पुणेकरांनाच समजतं. सोळा. पुण्यात आलात आणि सुजाता मस्तानीची आंबा मस्तानी प्यायली नाहीत तर आयुष्य व्यर्थ गेलं असं समजा. सतरा. टीबीसी मधलं किबे थिएटर हे कायम प्रभात टॉकीज म्हणूनच ओळखलं जाणार. अठरा. पुण्यात नवीन असाल तर बोहरी आळीत, रविवार पेठेत चुकून सुद्धा चारचाकी घेऊन जाऊ नये. तुम्ही इथे चालायचा प्रयत्न जरी केलात तरी खूप आहे. एकोणीस. दारुवाला पुलावर दारू मिळत नाही, उगाच मनात खोट्या आशा बाळगून तिकडे जाऊ नये. वीस. बुधवार पेठेविषयी नवीन लोकांना आधीच माहिती असतं सगळं. बुधवार पेठ ऐकल्यावर उगाच विचित्र हावभाव देऊ नये. दगडूशेठ गणपती मंदिर पण तिथंच आहे. दोन एक. आणि खूप खूप महत्वाची गोष्ट, पिंपरी चिंचवड पुण्यात येत नाही. बावीस. आणि ही एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा की चितळ्यांकडून तूप, बासुंदी घ्यायची असेल तर घरून डब्बा घेऊन जाणे. तिथे जाऊन वाद घातलात तर अपमान होतो. तेवीस. सगळ्यात महत्वाचे म्हणजे तात्विक मुद्द्यावर चौफेर आणि संयुक्तिक वाद घालता येऊन आपलं म्हणणं रेटता येणे अत्यंत गरजेचे आहे. चोवीस. पुण्यात राहावयाचे असल्यास दुचाकी वाहन अक्षरशः वाट फुटेल, जशी जागा मिळेल तसे दामटवता आलेच पाहिजे. येरा गबाळ्याचे ते काम नव्हे. दोन पाच. फार महत्वाचा मुद्दा. पुणेकर होण्यासाठी पुण्यातच जन्म घ्यावा लागतो. उगाच पाच छेद सहा वर्ष शिक्षणासाठी पुण्यात राहून स्वतःला पुणेकर समजू नये. दोन सहा. पुण्याबाहेरून पुण्यात येणाऱ्या नोकरी, शिक्षण इत्यादीसाठी लोकांनी पुणे आपल्यामुळे चालत असू समजू नये किंवा सांगू नये. आपली हुशारी आणि कौशल्य आपल्या स्वतःच्या गावाकडे जाऊन सिद्ध करावीत. दोन सात. पुण्याला पुणेच म्हणायचं, पुना म्हणल्यास म्हणण्याचा उद्धार केला जाईल. ताक पुणेरी माज मधून साभार.